निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि भिवंडी मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार आहेत, ते जिजाऊ संघटनेचे कार्यकर्ते आहेत, अनेक सामाजिक कामं त्यांनी केलेले आहेत. माझ्यासोबत आता निलेश सांबरेजी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारची तयारी आहे निवडणूक लढवण्याची.
आम्ही पंधरा वर्ष अगोदर तयारी केलेली आहे का पंधरा वर्ष अगोदर काम केलेलं आहे का स्व स्वकमाईतून स्वसमाजासाठी, जेणेकरून आपल्या समाजासाठी कुठून वर्गण्यामागून देणग्यामागून किंवा सरकार करेल याची वाट न बघता शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि रोजगार, शेतकरी विकास या गोष्टीवरती गेले पंधरा वर्षावर जिजाऊ काम करते. प्रत्येक घराघरात जिजाऊची वही पोहोचलेली, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जिजाऊचा आंबा पोहोचलेले आहे. प्रत्येक गावामध्ये किमान पन्नास आपल्या वडीलधारी मंडळी सापडेल की ज्यांच्या डोळ्यापासून तर कॅन्सरपर्यंत शस्त्रक्रिया झालेले रुग्ण मिळतील. असा कुठला गावपाडा नाही, कुठले महापालिकेचं क्षेत्र नाही का जिथे जिजाऊ पोहोचलेलं नाही. त्यामुळं ही निवडणूक आमच्यासाठी अगदीच सोपी असेल.
कपिल पाटील असेल किंवा सुरेश बाळामा म्हात्रे असेल, हे तुमच्या अपोजिटला दोघे जणी उभे आहेत. एक तिरंगी लढत भिवंडीमध्ये पाहायला मिळणार आहे. काय नेमकं मार्गदर्शन असणार आहे? भिवंडीकरांचे काय मूलभूत प्रश्न जे आजपर्यंत आले नाहीत बाहेर?
जनता सुज्ञ आहे आणि जनतेला रोज आता पेपर म्हणा, टी व्ही बघा, यूट्यूब म्हणा, सर्वमार्फत लोक अभ्यास करत असतात का नक्की कोण काम करतं आणि कामावर, खऱ्याखुऱ्या कामावरती लोक मतदान करतील याची मला खात्री आहे. त्याचबरोबर भिवंडीकरांच्या समस्या खूप भयानक आहेत का संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये कुठेही साधं डोळ्याचं ऑपरेशन होणारं सरकारी रुग्णालय नाही. इंदिरा गांधी रुग्णालय राहू दे, कल्याण महापालिकेचं राहू दे, बदलापूरचं रुग्णालय राहू दे, सा अगदी शहापूरचं उपजिल्हा रुग्णालय राहू दे, वाड्याचं उपजिल्हा रुग्णालय अत्यंत अत्यंत दयनीय अवस्था आहे. डॉक्टर असतील तर मशीन नसतील, मशीन असतील तर डॉक्टर नसतील, कुठल्याही प्रकारची व्यवस्था होत नाही. सिजरसाठी दीड दीड लाख रुपये आमच्या बांधवांना महिलांच्या प्रसूती दरम्यान द्यावे लागतात. इतर तर कुठल्याच गोष्टीची व्यवस्था नाही. त्याचबरोबर शिक्षणाचे तीन तेरा वाजलेले आहेत. आज कल्याणसारख्या नगरामध्ये फिरत असताना मी बघितलं का एकोणीस मिटिंग मी एका दिवशी घेतली आणि प्रत्येक मिटिंगमध्ये विचारलं का आपली मुलं I I टीला पाठवायची तर I I T काय माहिती का? कुठल्याही आमच्या बांधवाला, कुठल्याही भगिनीला किंवा कुठल्याही विद्यार्थ्याला याची माहिती नाही. मग यापेक्षा आमचा अगदी टोकाचा मोखाडा बरा का त्या मोखाड्याच्या विद्यार्थ्यांना पण माहिती आहे I I T काय, का मोखाड्यातील विद्यार्थी आज प्रशासनामध्ये आपण उच्च पदावर.
नक्कीच वंचित बहुजन आघाडीतर्फे आपल्याला उमेदवारी मिळणार होती, तसं लिस्टमध्ये तुमचं नावही आलं होतं. नेमकं काय संभ्रम आहे किंवा कशा प्रकारचा पाठिंबा असणार आहे?
आम्ही बा बाळासाहेब आंबेडकरांना विनंती केली होती की आपण पाठिंबा द्या, आम्ही अपक्ष लढतोय. ती टाईप मिस्टेक झाली होती, त्यांनी दहा मिनिटात लगेच खुलासा दाखल केला की बाबा अपक्ष आहेत आणि यांना आमचा पाठिंबा असेल असं.
नेमकी आता या निवडणुकीच्या अनुषंगाने हीच निवडणूक आपल्याला का लढवायची वाटली आणि हे जे समस्या ज्या आहेत भिवंडीकरांचे ते कितपत मार्गी लागतील?
मी माझ्याकडून तर शंभर टक्के बारा महिने चोवीस तास हा लोकसेवक हा समाजाची सेवा करण्यासाठी उभा असेल आणि नक्कीच सांगतो, पिण्याचा पाणी राहू दे, आरोग्याचा प्रश्न राहू दे, शिक्षणाचा प्रश्न राहू दे, रोजगाराचा राहू दे किंवा ज्या फसवणूक चालू आहेत, शेतकऱ्यांच्या फसवणूक होतात, कुठलाही प्रकल्प आला तर शेतमजुरांच्या फसवणूक होतात, त्या सगळ्या फसवणूक बंद करण्याचा मी श कसोशीने प्रयत्न करेन आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझे गुरु असल्याने मी त्यांनी दिलेल्या निर्देशानुसार किंवा त्यांच्या वाचनातून आलेल्या लढ्यानुसार मी प्रत्येक गोष्टीतून सामोरा जाऊन समाजाला शंभर टक्के न्याय मिळवून देण्याचा, ज्याप्रमाणे घटनेमध्ये प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळवून दिलेला आहे, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी समाजाला न्याय मिळवून दिला आहे, त्याप्रमाणे मी मिळवून देण्याचा प्रयत्न करेन आणि नक्कीच आपल्या सर्वांच्या वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादाने ते यशस्वी होईल.
नक्कीच निवडणुकीच्या अनुषंगाने तिरंगी लढत जी भिवंडीमध्ये होणार आहे, यामध्ये निलेश सांबरे यांच्या सामाजिक कार्य पाहता यापुढे ही तिरंगी लढत कशी ठरेल आणि आगामी निवडणुकीचं वातावरण कसे असेल भिवंडीचं हे पाहावं लागेल. कॅमेरामॅन इम्तियाज मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, भिवंडी.